आपण शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये येणाऱ्या इंग्लिश विषयाचं मार्गदर्शन पाहत आहोत. आता आपल्या विषयामध्ये जसं आपण मराठीमध्ये बघा, अ, आ, इ, ई, उ, ऊ या स्वरूपामध्ये स्वर लिहितो. स्वर म्हणजे जे प्रत्येक व्यंजनाला लागून येतं, जसं की अ जो थोडा दीर्घ होतो किंवा आ, ई. आता समजा आपण लिहिला की, तर याचा अर्थ काय होतो? क अधिक ई, की. म्हणजे हा क जे व्यंजन आहे त्याला स्वर मिळाला ई आणि त्यापासून म्हणलं की, म्हणजे व्यंजनाला स्वर आवश्यक असतो. त्याचप्रमाणे इंग्लिशमध्ये स्वराला आपण म्हणणार आहोत वॉवेल्स. आणि हे जे वॉवेल्स आहेत ते कोणकोणते आहेत? A, E, I, O, U. जसं की समजा आता आपण लिहिला कॅट, क ॲ कॅट, किंवा आपण लिहिला हेन, बरोबर. नुसतं फक्त आपण हे एच आणि एन लिहून किंवा कोणता तरी बी मध्ये लिहून आपल्याला तो काही इंग्लिश शब्द तयार करता येणार नाही. त्यासाठी आपल्याला वॉवेल्सची गरज पडेल. These are five vowels, A, E, I, O, U, generally used. आता याच्यामध्ये प्रत्येक वॉवेलचा कसा उच्चार आहे ते आपण लिहून घेतलेलं आहे आणि तो जो वॉवेलचा उच्चार आहे तो लेटर आणि उच्चार, जसं की बघा यू आहे, यूचा उच्चार याच्यामध्ये होत आहे अ, कट, बरोबर. पण आता याच्यामध्ये काय उच्चार होत आहे? क्यूट, बरोबर. म्हणजे अशा पद्धतीने. किंवा आता बघा हे याच्यासारखंच सेम आहे, दिसायला पण सेम आहे, कट सारखंच सेम आहे, परंतु याला पट नाही म्हणत आपण, याला म्हणतो पुट. म्हणजे इंग्लिशमध्ये हे जे स्वर असतात, वॉवेल्स असतात, त्याचं प्रोनाऊन्सिएशन डिफरंट असतं, समजलं? त्यांचा जो उच्चार आहे ते उच्चार वेगळे असतात. अशा पद्धतीने तुम्हाला वॉवेल्सचा आणि त्याच्या अक्षराचं, हे अक्षर आहे, दिसायला ए दिसत आहे, पण आपण वाचताना याच्यात काय वाचत आहोत? ॲ. किंवा काही वेळेस बार, हे बॅर नाही, बार म्हणजे आ झाला त्याच्यात. असे वेगवेगळे त्याचे उच्चार होतात. अक्षर दिसायला वेगळं आहे आणि उच्चार वेगळा आहे. फक्त मराठीमध्ये जर आपण पाहिलं तर हा अ आहे तर अच उच्चार आहे त्याचा. मराठीमध्ये आपण जशी बोलतो त्याच पद्धतीने लिहिली जाते. फक्त इंग्लिशमध्ये काय होतं की स्वर कमी आहेत, मराठीमध्ये बघा, अ, आ, इ, ई, उ, ऊ हे सगळे स्वर आहेत अहापर्यंत, अमपर्यंत. मग हे सगळे जे स्वर आहेत ते जास्त आहेत आणि याच्यामध्ये कमी आहेत स्वर. 14 खडी आपण तयार करतो किंवा 19 खडी सुद्धा तयार झालेली आहे. पण इथे किती स्वर आहेत? 1, 2, 3, 4, 5. म्हणून एका अक्षराचा उच्चार वेगवेगळा होतो, म्हणून आपल्याला इंग्लिशमध्ये वाचायला अडचण येते. पण त्यासाठी आपण रायमिंग वर्ड्स वापरायचे. राईम, तुम्हाला रायमिंग वर्ड्स लिहा असा प्रश्न येतो. मग ते राईम करणारे शब्द, जसं की कॅटला राईम करणारा बॅट, बरोबर, किंवा मॅट किंवा रॅट. समजलं? अशा पद्धतीने वॉवेल्सचं लेटर वेगळं असतं आणि साऊंड वेगळं असतं. We should associate the sound with its letter. समजलं? ओके.